तुमची जर्नी कशी स्टार्ट झाली इंडस्ट्री म्हणजे असं काय एक काय विचार केला, म्हणजे असा कोणता तो पॉइंट होता की असं वाटलं की हेच करायचंय मला?
अ, खरं तर माझं असं काही इथे प्लॅन नव्हता की ॲक्टिंग वगैरे करिअरमध्ये.
हां.
माझं एज्युकेशन सुरू होतं.
हं.
माझ्या बाबांना माझ्या बाबांची इच्छा होती की ब्युटी पेजंटमध्ये पार्टिसिपेट करावं, कारण ते नवीनच बाबांनी ऐकलं होतं कुठून तरी आणि त्यांचं झालं की तू ट्राय कर ना, काय हरकत आहे.
हां. हं.
आणि त्यांना फार वाटत असतं की सगळ्या गोष्टी ट्राय करायच्या, अ, सगळ्या गोष्टींमध्ये आपण एक्सप्लोअर केलं पाहिजे, पुढे असलं पाहिजे, बेसिकली स्टेज सोडायचा नाही असं त्यांचं म्हणणं असतं.
हं. एक्सप्लोर केलं पाहिजे. हां. हां.
सो तेव्हा मग मी बा-, म्हटलं की ओके. पण जेव्हा बाबांना दहावीला असं वाटलं होतं, पण तेव्हा माझी एज क्रायटेरियाच नव्हता त्याच्यात, त्यामुळे मला नाही करता आलं.
हं. हं.
त्याच्यानंतर जाऊन मी ट्वेल्थला वगैरे विचार केला, म्हटलं की हां करून बघूया, काय हरकत आहे. आणि मग तेव्हा मी ब्युटी पेजंट केलं होतं ते, त्याच्यामध्ये मी टायटल जिंकले. मग मी त्याच्यानंतर अजून दोन ब्युटी ब्युटी पेजंट्स केले.
हं.
मग त्या दिव-, त्याच्यानंतर बाबांचं एक, अ, ऑफिसची मीटिंग होती, तर खूप मोठे मोठे लोकं सगळे सगळे झाले होते आणि त्यांचं झालं की परफॉर्मन्स आणि त्यां-, अ, बेसिक इन्शुरन्स आणि या सगळ्या गोष्टींवरती डिस्कशन सुरू होतं.
हं. हं.
सो मी त्याच्यावरती ना एक ॲक्ट प्ले केला तिथे, की दोन्ही गोष्टी मांडल्या, एकतर्फी आपण करतो ना तसं.
हं. हं. हां.
आणि त्याच्यात मला काहीच आयडिया नव्हती आणि ते अचानक सुचलं होतं आणि ते मी केलं आणि तिथे इतकं, आणि ते इमोशनल होतं, तिकडचे सगळे त्यांच्या डोळ्यात असं पाणी आलं आणि ना त्यांना इतकं भारी वाटलं आणि त्यांनी बाबांची आणि आईची इतकी तारीफ केली आणि माझी इतकी तारीफ केली.
हं.
सो त्या मोमेंटला बाबांना असं वाटलं की अरे तू छान करतेस, <laughs> करू शकतेस तू, बघ. आणि असं झालं की ओके. मग तिथून माझी जर्नी सुरू झाली ज्याच्यात कोणालाच काही आयडिया नव्हती, कारण आमच्या फॅमिली बॅकग्राऊंडमध्ये कोणीच या फील्डचं नाही आहे आणि काहीच आयडिया नाही, ऑडिशन्स ना स्क्रिप्ट असते हेही माहीत नव्हतं.
हं. हं. हं.
मग तिथून मी ओपन ऑडिशन द्यायला सुरुवात केली आणि पहिली ऑडिशन मी जी दिली होती आणि माझी प्रत्येक ऑडिशनमध्ये माझी आईसोबत असायची, त्यामुळे मला बाकी कसलं टेन्शन नसायचं.
ओह! हं. हां.
माझं असं की ओके आपल्याला काय करायचं त्याच्यावर मी फोकस करू शकायचे.
हं.
नाहीतर आपल्याला असं असतं ना की बापरे कुठे आलोय, कधी सुटणार, हे नव्हतं.
हो. हं.
मग पहिल्याच ऑडिशनला गेलो, ओपन ऑडिशन ठाण्यातच होती, मग पालघरवरनं आले होते, बट ती माझी ऑडिशन समहाव झालीच नाही, कारण मी सकाळीपासनं लाईनमध्ये आणि ओपन ऑडिशन्सला इतकी लोकं येतात आणि मला पहिल्यांदाच बोलली, एवढी लोकं, आणि माझा नंबरच आला नाही संध्याकाळपर्यंत.
हं. <chuckles>
मी आईला म्हटलं की आई आता आपण गेलो नाही ना तर राहणार कुठे, कारण ठाण्यात तेव्हा नव्हतं कोणी.
आई गं! हं. हां.
तर आईचं असं म्हटलं की अगं थांब ना, आपण सगळ्यापासून थांबलो, तू दे ऑडिशन. नाही नाही मी आहे.
आई गं!
म्हटलं आई नको, मी आपण परत येऊया. आम्ही ती न ऑडिशन देता मी परत गेले होते. आणि मग नंतर असंच ऑडिशन्स देत राहिले, ओपन ऑडिशन्स, प्रोडक्शन हाऊसेसना भेटणं, आणि ह्या सगळ्या जर्नीमध्ये माझे आईबाबा होते.
हं. हं. हं.
मग गोरेगावला फिल्म सिटीला असली तर बाबा गाडी घेऊन यायचे आणि आई-बाबा असायचे वगैरे असं सगळं.
हं.
आणि आई माझी नेहमी सोबत असायची, मी एकटी कधीच ऑडिशनला गेले नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा मला सिरियल मिळाली, कलर्सची मला सिरियल मिळाली होती तेव्हा तेव्हा पण माझी आई माझ्यासोबत सेटवर पूर्ण पूर्ण दिवस थांबायची आणि ती बिचारी एकटीच असायची.
हं. ओह!
आणि माझं असं व्हायचं की आई तू आता काय, मला वाटायचं की माझ्यामुळे, पण आई म्हणायची की आई तू कर, टेन्शन नको घेऊ, असं करून ती माझ्यासोबत थांबायची.
हं.
मग तिथून जर्नी सुरू झाली. मग झीवरतीच मी छोटासा कॅरेक्टर रोल केला होता.
हं.
त्याच्यानंतर मला दार उघड बाईसारखी सिरियल मिळाली, जिथे मला थोडंफार एक्सप्लोअर करता आलं. तिथून मग असं मला लीड सिरियल मिळाली, नाही लीड सोनीवरती मिळाली, मग स्टार प्लसवरती मी केलं आणि मग आता मला झीवरतीच परत लीड म्हणून करायला मिळते.
करत, करत आता लीड. <chuckles> हां. हं.
सो ही जर्नी होती आणि ह्या सगळ्यामध्ये माझी आई माझ्यासोबत असायची आणि बाबासुद्धा.
हां.
आणि याही पलीकडे जाऊन ध्रुव आणि दीदी, म्हणजे माझ्या फॅमिलीशिवाय माझं मी घडलेच नसते. ध्रुव अक्षरशः असा व्हिडिओ काढत बसायचा कॉलेजवरनं आल्यावर, ऑडिशन्स आपण घरून हां घरून द्यायचो.
भाऊ तुझा.
आधी तर हेही माहीत नव्हतं की स्क्रिप्ट्स वगैरे असतात, तेव्हा मी स्वतः लिहायचे स्क्रिप्ट, दोन दोन मिनिटाचे पॅच लिहायचे आणि त्याच्यावरती मी ऑडिशन बनवून पाठवायचे, कारण गुगलवर कुठे मिळायचंच नाही, काहीच आयडिया नव्हती.
हं. अच्छा. हां. हं.
ॲक्टिंग पण मी शिकले नाही आहे ऑनेस्टली, मी यूट्यूबवरनं ते व्हिडिओज बघायचे, ॲक्टिंगचे ट्रिक्स अँड टिप्स वगैरे असायचे ना,
हं.
हं.
तिथून मी शिकत शिकत मग आरशासमोर. आणि माझे पहिले ऑडियन्स माझे आई-बाबा आणि ध्रुव आणि दीदी आहेत, कारण मी प्र पहिला ऑडिशन मी त्यांना दाखवायचे, ही कशी वाटते, हा टेक आहे, हा टेक आहे, कोणता पाठवू.
हं. How sweet.
त्यांचं असं असायचं की ह्याच्यात ना रिॲक्शन बरोबर झालं पण ह्याच्यात टोन चुकलाय. <laughs> म्हटलं मग आता काय करू, एक बनवतेच का परत. आणि माझं असं की दिवस घालवलेला असायचा मी त्याच्यामागे, कारण आपल्याला आयडिया नसते ना,
हो, हो.
हं, बरोबर.
तर खूप वेळ लागतो आपल्याला त्या गोष्टी समजून घ्यायला. असं पण व्हायचं की कधी कधी सकाळपासून ऑडिशन बनवते आणि संध्याकाळपर्यंत झालीच नाही आहे.
हं.
जेव्हा त्या असतात ना ऑडिशन्स हिस्टॉरिकल वगैरे, तिथे खूप हार्ड
हं, हं, हं.
हं.
शब्द
शब्द.
हं.
आणि गेटअप हा पूर्ण करून, मी गेटअप आई पूर्ण मला सगळं काढून द्यायची. काय कॅरेक्टर आहे, गावाकडचं आहे, ओके हा ड्रेस, अच्छा जिजाबाई वगैरे, ओके ही माझ्याकडे नऊवाऱ्या दोन आहेत, ग्रीन आहे एक ऑरेंज आहे, कोणती कोणती हवी आहे तुला, मग त्याच्यावरचं मग ती सगळं काढून द्यायची.
<chuckles> नऊवारी वगैरे.
हं.
आणि मी जोपर्यंत ऑडिशन बनवायची तोपर्यंत जेवण, शिटी बंद, भांडी भांडी घासली. आई आईला बोलायचे, आई आवाज येतोय, अच्छा ठीक आहे मी रूममध्ये बसते तू करून घे. आणि ती सगळं ठेवून जायची, म्हणजे लावलेला कुकर पण तिने बंद केलेला आहे.
आई गं!
आणि ते बसायचे आणि स्टार्टिंगला आपलं असं असायचं ना की कोण समोर असेल तर कॉन्शियस व्हायचो, कोणीच समोर नाही, फक्त ऑडिशन काढणार आणि ऑडिशन देणारी, बाकी सगळे रूममध्ये बसायचे.
हं.
बाबा बाबा सुद्धा, बाबांना काम असायचं, बाबा रूममध्ये गपचूप बसायचे, मग जायचं असलं की निघून जायचे. सो ह्यांच्या म्हणून मी सतत सांगत असते की फॅमिली फॅमिली, कारण ह्यांच्या
नाही खरं आहे आणि आई-वडिलांच्या सपोर्टशिवाय काहीच अ, नाही होऊ शकत.
काहीच नाही.
हो आणि ह्यांच्याचमुळे मी मला असं वाटतं की हे असं मी हळूहळू डेव्हलप करत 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 इथपर्यंत आले.
क्या बात है! प्रतीक्षा.
<laughs>
अ, माझा प्रवास आहे बघ, एकतर गडचिरोलीसारख्या ठिकाणी आपण ॲक्टर होऊ किंवा आपण अ, मालिकांमध्ये, नाटकांमध्ये काम करू, हे हे अ, स्वप्न असतं फक्त आपलं, आपली इच्छा असू शकते, पण अ, ती स्वप्नपूर्ती होईल किंवा अ, हे सत्यात उतरेल असं विचारही येत नाही गं.
हं. हं.
पण हां, मा- मी फिल्मी खूप लहानपणापासून होते.
अच्छा.
हां, मला तो हे होतं आणि मी शाहरुख फॅन, त्यामुळे तो भाई बस फिल्मी फिल्मी असं होतं माझं.
ओह!
अम, पण येस, मी ह्याकडे कधीच करिअर म्हणून विचार केला नव्हता. ते फक्त आवड आहे आपल्याला, आपल्याला आवडतं.
हं.
आई वडील दोघंही शिक्षक असल्यामुळे स्टेजवर खूप लहान वयापासून मी गेले होते.
हं. हं.
छोटी छोटी नाटकं असू देत किंवा डान्स असू दे, या गोष्टीसाठी जात होते.
हं.
अम, ह्या क्षेत्रात यायचं म्हणजे अ, पुण्याला प्रशांत दामलेंचं टी स्कूल आहे.
हं.
सो तिथे मी <laughs> तिथं ऑडिशन ऑडिशन असं आलं, ते एक हे आलं होतं. सो मी मस्करी सांगणार नाही, मी तिथे फक्त की तिथे जर आपण ऑडिशनला गेलो तर आपल्याला हिरो हिरोईनना बघता येईल,
हं. हां. ओह! <chuckles>
या एकमेव उद्देशाने गेले होते की यार आपण जर ऑडिशनला गेलो तिथे पण खूप हिरो हिरोईन आलेले असतील ना, आपल्याला बघता येईल सगळ्यांना.
हं. हां.
सो मी फक्त या एका हेतू पोटी तिकडे गेले आणि तिथे त्यांनी जसं सांगितलं की बोलून दाखव किंवा डान्स करून दाखव, गाऊन दाखव, ते सगळं केलं.
हां. हं.
आणि माझं असं झालं की हां ठीक आहे, आ जाओ घर वापस.
हं.
तुझा फोन आला की अगं आमचा तीन महिन्याचा कोर्स असतो वगैरे वगैरे.
हं.
सो तेच अगेन, आपल्याला अभिनय येतो, आपल्याला जमतो हे काही माहिती नसल्याने मी फक्त डान्स हा एक फोकस घेऊन गेले की डान्स सिखेंगे.
हं. हां. हं. हं.
आणि मी त्यात त्यातच जास्त हे होते. पण प्रशांत सरांना समहाव तो स्पार्क दिसला असावा आणि ते मला सतत ॲक्टिंग, नाही नाही या ॲक्टमध्ये उभी हो, त्या ॲक्टमध्ये उभी हो, त्या ॲक्टमध्ये उभी हो.
हं. हां.
मग ऑडिशन्स जे यायचे टी स्कूलला मी ते द्यायचो.
हं.
सो असंच ऑडिशन आणि अद्वैत दादरकरने माझं ऑडिशन घेतलं एका लग्नाची पुढची गोष्टसाठी आणि मग मला नाटकात काम मिळालं.
हं. क्या बात है! आणि मग तिथून ती जर्नी सुरू झाली.
येस, मग तिथून येस, मग पहिली मालिका, दुसरी मालिका आणि आता ही तिसरी मालिका.
क्या बात! आणि तू म- तुला माहिती आहे, मला माहित नाही तुला आठवते की नाही, पण मला खूप छान वाटतंय की मी तुझी ती जर्नी आधीपासूनची जरी नसेल बघितली तरी मी तिथं तुझ्या मालिकेची जर्नी पाहिली आहे.
<laughs>
मी त्या सेटवर तुझ्या मालिकेच्या पहिले आले होते, मग दुसऱ्या मालिकेच्या वेळेसही आपण भेटलो होतो आणि आताही आपण भेटलो.
हो, येस. हो,
सो मला खूप छान वाटते की कुठेतरी ती थोडीशा पर्सेंटमध्ये पर्सेंटेजमध्ये का होईना पण मला बघता आलंय.
तू होतीस, येस, तू बघितलेस ते.
या आणि मला खूप छान वाटतंय तुझ्यासाठी.
Thank you, thank you so much.
<chuckles> Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.